तुम्ही जर सतत हाच विचार करत असाल की असं माझ्याच बाबतीत का होतंय, तर तुम्ही आयुष्यात ना कधी यशस्वी होऊ शकता, ना स्वतःची परिस्थिती बदलू शकाल, ना कधी स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू शकाल. कारण आपल्या विचारातूनच आपल्या भावना तयार होतात, भावनांतूनच तुमची वर्तणूक बनते, वर्तणुकीतूनच कृती घडते आणि कृतीचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. याला असं समजा, तुम्हाला एखादी व्यक्ती आवडत नसेल, त्या व्यक्तीविषयी तुम्ही वाईट विचार करत असाल, त्या वाईट विचारातूनच तुमच्या मनात त्या व्यक्तीविषयी रागाची भावना निर्माण होते. त्या रागाच्या भावनेतूनच तुम्ही तशी वर्तणूक करता. याच वर्तणुकीतून चुकीची कृती घडते. आपण जर का दुसऱ्यांविषयी चुकीचे विचार करत असू, राग, क्रोध, ईर्ष्या, मत्सर अशा वाईट भावना तुमच्या मनात असतील तर आपण कधी अपेक्षाच करायला नको की आपल्या बाबतीत चांगलं घडेल, आपल्याला चांगलं मिळेल. कारण जे आपण विचार करतो तेच आकर्षित करतो. एका सेम परिस्थितीमध्ये दोन बीजे आहेत. एक बीज विचार करतो आपण जमिनीत रुजूया आणि मोठं झाड होऊया. दुसरं मात्र घाबरतो, तो विचार करतो आपण जर का रुजून बाहेर आलो तर वाचणारच नाही. पहिला बी जमिनीत रुजतो आणि झाडही होतो. दुसरा बी मात्र जमिनीतच कुजून जातो, कारण त्याच्या विचारातच नकारात्मकता होती. आपण जर सतत स्वतःला हेच सांगत असू की मी हे करूच शकणार नाही, माझ्याने हे जमणार नाही, माझ्या बाबतीतच असं का घडतंय, तर आपण कधीच आपली परिस्थिती बदलू शकणार नाही. नेहमी विचार करताना सकारात्मक विचार करा. आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार कसे कराल आणि हे नकारात्मक विचार येतात कुठून हे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा नेहमी सकारात्मक विचार कराल हा व्हिडिओ बघू शकता. पीस पिलग्रामचं हे वाक्य सगळं सांगून जातं. तुमच्या विचारांमध्ये किती ताकद आहे हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही कधीही मनात नकारात्मक विचार येऊ देणार नाही. म्हणून आपल्या विचारांप्रती जागरूक राहा. तुम्ही तुमच्या विचारांचे नियंत्रक असल्या पाहिजे. आपलं मन काय विचार करतोय त्याविषयी सजग राहा आणि जर तो नकारात्मक विचारांकडे जात असेल तर त्यांना सकारात्मकतेकडे घेऊन या. कारण तुमचे विचार एका बीजाप्रमाणे आहेत. जे तुम्ही आपल्या विचारात रुजवाल तेच तुम्हाला मिळेल. तुम्ही भीती मनात ठेवाल तर आयुष्यात सगळ्या गोष्टींना घाबरून राहाल, मात्र मनात विश्वास ठेवाल तर आयुष्यात यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही. मग आजपासून आत्तापासून आपले विचार बदलण्यास सुरुवात करा आणि आपलं आयुष्य घडवायलाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.